तर प्रेक्षकांना ठरलं तर मग या मालिकेतून एकावर एक अशा बातम्या येत आहे की त्याने प्रेक्षक मात्र प्रचंड भडकत आहे. आणि अशातच एक अशी बातमी समोर आली आहे की त्यामुळे प्रेक्षक आता त्यांच्या प्रोमोजवर, त्यांच्या इंस्टाग्राम पेजेसवर खूप साऱ्या कमेंट्स करतायत. तर आता आपल्याला ठरलं तर मग या मालिकेत सायली दिसणार नाहीये ही बातमी समोर आल्यानंतर प्रेक्षक प्रचंड भडकत आहे आता. तर सायली जी आहे ती आता काही दिवसांसाठी तिने ब्रेक गेला, ती घेतलेला आहे, ती गावी गेलेली आहे. आणि याचं ही बातमी खरी आहे. याचं कारण म्हणजे कुसुमताई जी आहे त्याने त्यांच्या इंस्टाग्रामवर टाकलं आहे की मिस you Sayali, आम्ही तुला खूप मिस करतोय, तुझ्याशिवाय सेटवर मजा येत नाही आहे, लवकर परत ये असं म्हणताय. आणि तुझ्याशिवाय दुसरी सायली आम्हाला चालणार नाही वगैरे वगैरे त्या म्हणतायत. म्हणजे याचाच अर्थ सायलीने मालिका सोडली आहे काही दिवसांसाठी. आपल्याला मालिकेमध्ये काही दिवस आता सायलीची भूमिका साकारणारी जुई गडकरी दिसणार नाहीये. त्यामुळे प्रेक्षकांचा संताप आता जास्तच वाढणार आहे या मालिकेबद्दल. तर तुम्ही ठरलं तर मग या मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी जुई गडकरी हिला मिस कराल का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.